Swadisht Menuमध्ये आपले स्वागत आहे. आता उन्हाळा चालू झाला आहे, तर आपण ताकाचा मसाला कसा बनवायचा ते बघतोय. हे बघा, त्यासाठी जिरे घेतले 1 2 3 4 5 6 7 आणि 8. 8 चमचे जिरेचा वापर करतोय आपण. स्लो गॅसवर भाजून घेतोय. गॅस अगदी स्लो ठेवलाय. 8 चमचे जिरे घेतले तर आपण 7 चमचे धणे घेणार आहोत. 2 3 4 5 6 आणि 7 चमचे धणे घेतले. असं योग्य प्रमाण वापरून आपण हा मसाला बनवतोय. 1 चमचा बडीशेप घेतली, 1 चमचा ओवा, 1 दालचिनीचा तुकडा, 2-3 लवंग आणि 5-6 काळी मिरी घेतली. हे बघा, आता हा मसाला आपण चांगला भाजून घेऊ स्लो गॅसवर. नॉर्मल भाजायचा आहे, याला जास्त खरपूस नाही भाजायचा. गॅस बंद केलेला आहे. हा मसाला थंड झाल्यावर आणखी थोडे मसाले वापरणार आहेत आपण, मग मिक्सरला बारीक करून घेऊ. तुम्ही नवीन असणार तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेलचं बटन दाबायला विसरू नका. मसाला भाजून थंड झालेला आहे, त्याच्यात आपण आता 1 चमचा मीठ टाकतोय, 1 चमचा चाट मसाला, 1 चमचा काळं मीठ, अर्धा चमचा हिंग आणि 1 चमचा आमचूर पावडर. आता सर्व मसाला आपण हे मिक्स करून घेऊ. मसाले थंड झाले, आपण आता मिक्स करून घेऊ आणि मिक्सरला बारीक करून घेऊ. चांगलं पेस्ट करायची, पूर्ण बारीक. त्याच्यात आता आपण पुदिनाचा वापर करतोय. हे बघा, कोरडा झालेला पुदिना आहे, त्याच्याने चांगला सुगंध येतो. हे बघा, आपण ताक बनवायला घेतोय. हे दही बघा घरीच लावलेलं आहे आणि किती घट्ट झाले हे बघा. सुरीनेही आपण काप करू शकतो. हे पहा, तुम्ही पाहू शकता. हे बघा, एकदम घट्ट असं दही जमलंय. हे पहा, हे बघा, फुल क्रीम दूध वापरलेलं आहे आपण, त्याचं हे दही लावलेलं आहे. तर आपण आता ताक बनवायला घेतोय, त्यासाठी हे बघा 1 ग्लास पाणी हे आपण आता मिक्सरला फिरून घेऊ. हे बघा, मसाला आपला तयार झाला आहे. एकदम बारीक पेस्ट केलेली हे पहा. आणि समजा बारीक नाही झाला ना तर चाळणीने चाळून घ्या. वर्षभर टिकणारा मसाला आहे. आता असा काचेच्या बरणीत आपण भरून घेऊ. मस्त सुगंध येतोय, तुम्ही नक्की करून पहा. आपला मसाला तयार आहे. ह्या मसाल्याला वर्षभर काही होणार नाही. कधी तुम्ही ताक बनवा आणि हा मसाल्याचा वापर करा. ताक तयार आहे आपलं. हे पहा, तुम्ही पाहू शकता. 1 ग्लास पाणी आधी टाकलेलं होतं आपण, आता आधी 1 ग्लास पाणी टाकतोय. तुम्हाला ताक घट्ट पातळ कसं हवंय ते तुम्ही करू शकता. हे बघा, याच्यात थंड पाण्याचा वापर करायचा आणि थोडंसं तुम्ही हे लावलेलं असेल बर्फ तर बर्फही वापरू शकता. हे बघा, 2 ग्लास ताक तयार आहे, पाहू शकता तुम्ही. तर त्याच्यात आपण हा 1 चमचा मसाला टाकतोय आणि थोडं चवीनुसार मीठ घेतोय. आधीही आपण मिठाचा वापर केलेला आहे. चांगलं मिक्स करून घेऊ आता.
तुम्ही याच्यात पुदिनाचाही वापर करू शकता. आपण जेव्हा पावडर बनवलं ना मसाल्याचं तेव्हा पुदिना वापरलाय आपण. 2 ग्लास ताक तयार झालेला आहे. त्याच्यात थोडा मसाला टाकतोय, हे बघा. तुम्ही मिरची पावडर टाकणार असाल तर मिरची पावडरही टाकू शकता. थोडी कोथिंबीर.
अशा चमचमीत झणझणीत रेसिपी पाहण्यासाठी स्वादिष्ट मेनू चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.